अप्लाय केलं पहिल्या वेळी जेव्हा मला मॉनिटायझेशनचं कंप्लीट झाले माझ्या क्रायटेरिया, तर तेव्हा मी तसंच अप्लाय केलं आणि मला वाटते 24 आवर्समध्ये मला तिकडून रिप्लाय आला, मेल आला की तुमचा channelmonetize झालेला नाही, कारण तुमच्या चॅनलवरती Reused content आहे. तर Reused content म्हणजे अशाच गोष्टी असतात ज्या आपण दुसऱ्याच्या चॅनलवरून किंवा छोट्या मोठ्या क्लिप जरी आपण आपल्या व्हिडिओमध्ये अटॅच केलेल्या असल्या ना तरी ते कधी कधी नाही चालत. तर त्याच्यामध्ये बराच क्रायटेरिया आहे रियूज कंटेंटमध्ये कोणते कोणते कंटेंट असतात ते नेक्स्ट टाईम एखाद वेळी मी तुम्हाला सांगेनच. तर त्यामुळे मग पहिल्या वेळी माझं चॅनल रिजेक्शन झालं.
तर हाय, हॅलो, नमस्ते.
तर आजचा टॉपिक माझ्यासाठी ना थोडासा सेन्सिटिव्ह आहे. तर तुम्ही म्हणाल आता ही असं काय म्हणते किंवा त्यात काय एवढं, तर नाही. जेव्हा तुम्ही भरपूर जास्त मेहनत घेता आणि तरीसुद्धा ना तुम्हाला खूप जास्त वेट करावा लागतो किंवा ना असं कधी कधी असं होतं की तोंडाच्या जवळ आलेला घास असा हिसकावून घेतला जातो ना, तेव्हा ह्या सगळ्या फिलिंग्स खूप हर्ट करतात. हो, तर एवढंच नाही तर आता तुम्ही म्हणाल की मग channelmonetize झाला आहे का नाही, कधी झाला, पेमेंट आलं की नाही, तर इतका वेळ का लागला, किंवा अप्लाय केलं पेमेंट आलं आहे की नाही, किंवा माझ्याकडून अशी काय चूक झाली ज्याच्यामुळे माझा channelmonetize व्हायला इतका वेळ लागला आणि पेमेंट रिलेटेड ज्याही गोष्टी आहेत, बापरे भरपूर. तर हे सगळं मी आज या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. त्यासाठी जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा ही इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी सुद्धा तितकीच महत्त्वाची असेल तर तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत पाहायचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी या सगळ्या डिटेल्स शेअर करणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा नक्कीच फायदा होणार आहे. कारण माझ्या चॅनलमध्ये मी ज्या चुका केल्या त्या तुम्ही करू नये आणि तुमचा चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज व्हावा आणि लवकरात लवकर तुमचा जो चॅनल आहे तो मार्गी लागावा असं तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओ तुम्हाला एंडपर्यंत पाहायचा आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी असे वेगवेगळे व्हिडिओ माझ्या एक्सपिरियन्स रिलेटेड तुमच्यासोबत शेअर करेन, ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. आणि भरपूर सगळ्या आपल्या व्हिडिओजला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही इन्फॉर्मेशन मिळेल. तर चला, नमस्कार, मी अश्विनी स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आणि आता अजिबातच उशीर न करता आपल्या मेन व्हिडिओला, मेन टॉपिकला मी सुरुवात करणार आहे.
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता आपण सुरुवातीपासून सुरुवात करूयात. तर माझा चॅनल मी कधी सुरू केला हा सगळ्यात पहिला प्रश्न. तर चॅनल मी सुरू केला त्याला मला वाटते 2 ते 3 वर्ष, 3 वर्षापेक्षा सुद्धा जास्त होऊन गेलेले आहेत आणि तरीसुद्धा अजून मी याच चॅनलवरती काम करत आहे. तर का करत आहे किंवा काय रिझन्स आहेत हे मी तुम्हाला पुढे शेअर करतेच. पण पहिला प्रश्न आहे चॅनल कधी सुरू केला. तर मी 2-3 वर्षापूर्वी चॅनल सुरू केला होता आणि त्यानंतर मी एक काही व्हिडिओ त्याच्यावरती पोस्ट केले जे खूप व्हायरलसुद्धा जात होते. पण म्हणजे तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओज मी टाकत होते, त्याच्यावरती रेसिपीज वगैरे मी टाकत होते स्टार्टिंगपासून. तर कुकिंगचा चॅनल मी तयार केलेला होता. तर त्यावेळी मी व्हिडिओज पोस्टिंग करणं म्हणजे त्यावेळेस प्रेग्नेन्सी होती आणि माझं वर्क फ्रॉम होम चालू होतं, तरीसुद्धा मी व्हिडिओज पोस्ट करत होते की नंतर आपल्याला नाही का हे करता येईल. पण नंतर झालं असं की प्रेग्नेन्सीनंतर जसं बाळ झालं तर मला या गोष्टी म्हणजे नाही जमल्या, व्हिडिओ पोस्ट करायला, व्हिडिओ क्रिएट करायला, या सगळ्या गोष्टींना वेळ नव्हता. त्यामुळे मध्ये मिनिमम 1 वर्षाचा तरी माझ्या चॅनलवरती गॅप पडला. आणि तुम्ही जर कन्सिस्टंट नसाल तुमच्या चॅनलवरती जर मध्ये गॅप पडला म्हणजे तुमच्या, आता माझा तर भरपूर मोठा लॉंग गॅप होता, 1 वर्षाचा गॅप होता, तर तुमच्या चॅनलवर फक्त 2, 4, 5 दिवसाचा जरी गॅप पडला ना तरीसुद्धा तुमचे व्हिडिओज व्हायरल जाणं बंद होतं आणि तुम्हाला पुन्हा कंटिन्युअसली त्याच्यावरती मेहनत घ्यावी लागते, तेव्हा पुन्हा ते व्हिडिओ व्हायरल जायला सुरुवात होते. तर माझ्याकडून ते झालं. मध्येच गाड्या आल्या की थांबावं लागतं. तर त्यानंतर मग मी थोडंसं माझं बाळ जे आहे ते 6 महिन्याचं झालं. त्यानंतर मी ठरवलं की आपण पुन्हा एकदा, मी जॉब माझा स्किप केला कारण मला जॉबला जाणं पॉसिबल नव्हतं. मग त्यानंतर मी ठरवलं की आपण 100% आपलं यूट्यूबला द्यायचं आहे आणि मी तेव्हापासून जोमानं सुरुवात केली की आपण डेली आपला 2-3 शॉर्ट्स असतील किंवा एक लॉंग व्हिडिओ असेल, हे डेली आपण पोस्ट करायचं आणि आपल्या चॅनलवरती पुन्हा मेहनत घ्यायला सुरुवात करायची. तर हे सगळं मी चालू केलं आणि चॅनल आता बघा माझा 1 ते 1.5 वर्ष झालं मी कंटिन्युअसली त्याच्यावरती व्हिडिओज पोस्ट करते आणि सबस्क्रायबरसुद्धा माझे चांगले गेन झालेले आहेत आणि चॅनलसुद्धा माझा काही काळातच मॉनिटाईज झाला होता. पण आता महत्त्वाचा मुद्दा, चॅनल किती वेळा मॉनिटाईज मला करावा लागला आणि काय काय गोष्टी झाल्या या सगळ्या मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर सेकंड जे आहे, सेकंड कधी झाला? तर माझा चॅनल तर दुसरा प्रश्न म्हणजे Channelmonetize कधी झाला? तर सगळ्यात पहिल्यांदा माझा जेव्हा Channelmonetize झाला ना, तेव्हा माझ्या चॅनलवरती Reused contentचा हे आला होता, म्हणजे काय म्हणतात त्याला, नाही. तर पहिल्यांदा जेव्हा माझा Channelmonetize झाला होता तेव्हा मी डायरेक्ट नाही का आनंदाच्या भरात, म्हणजे मी माझे कुठलेही व्हिडिओ चेक केले नाहीत, कुठलेही व्हिडिओ चेक नाही केले किंवा आपल्या व्हिडिओजमध्ये आपण कधी कधी कोणतं कोणतं म्युझिक वापरलेलं असतं किंवा अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या कॉपीराईटमध्ये जाऊ शकतात किंवा रियूज कंटेंटमध्ये जाऊ शकतात. तर अशा थोड्याफार कुठल्या जर इन्स्टावरून वगैरे आपण क्लिप्स घेतलेल्या असतात त्या अटॅच केलेल्या असतील तर त्याच्यामुळे सुद्धा कधी कधी रियूज कंटेंटचं तुमच्या चॅनलवरती हे येऊ शकतं, स्ट्राईक येऊ शकतो. तर म्हणजे असं झालं की मी माझा चॅनल अजिबात चेक केला नव्हता, काहीच गोष्टी चेक केलेल्या नव्हत्या आणि मी तसंच अप्लाय केलं पहिल्या वेळी जेव्हा मला मॉनिटायझेशनचं कंप्लीट झाले माझ्या क्रायटेरिया, तर तेव्हा मी तसंच अप्लाय केलं आणि मला वाटते 24 आवर्समध्ये मला तिकडून रिप्लाय आला, मेल आला की तुमचा Channelmonetize झालेला नाही, कारण तुमच्या चॅनलवरती Reused content आहे. तर Reused content म्हणजे अशाच गोष्टी असतात ज्या आपण दुसऱ्याच्या चॅनलवरून किंवा छोट्या मोठ्या क्लिप जरी आपण आपल्या व्हिडिओमध्ये अटॅच केलेल्या असल्या ना तरी ते कधी कधी नाही चालत. तर त्याच्यामध्ये बराच क्रायटेरिया आहे रियूज कंटेंटमध्ये कोणते कोणते कंटेंट असतात ते नेक्स्ट टाईम एखाद वेळी मी तुम्हाला सांगेनच. तर त्यामुळे मग पहिल्या वेळी माझं चॅनल रिजेक्शन झालं आणि मग त्यानंतर असं होतं की तुम्ही अजून 2 महिने वेट करा आणि त्यानंतर अप्लाय करा. मग तिथे माझा इतका हिरमूस झाला की मी ऑलरेडी 2-2.5 वर्ष या चॅनलमध्ये घालवले आहेत तरीसुद्धा मला, आणि तेव्हा माझे सबस्क्रायबर कमी होते, एवढे नव्हते, म्हणजे 50K वगैरे असतील. तर तेव्हा मला इतकं वाईट वाटलं होतं की आता पुन्हा आपल्याला इतके वर्ष म्हणजे इतकं वर्ष वेट करून इतकी मेहनत घेऊनसुद्धा पुन्हा आता आपल्याला वेट करायचा आहे 2 महिने. म्हणजे जे कन्सिस्टंटली काम करतं ना त्याला ते दुःख कळू शकतं, म्हणजे अगदी डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं होतं किंवा असं खूप आपण त्या गोष्टीचा विचार करतो, विचार करतो आणि आतल्यात आपल्याला त्याचा भरपूर त्रास होतो आणि मला हा त्रास झालेला आहे. तर तरी पण मग मी हारले नाही. मी म्हटलं म्हणजे माझे हजबंड आहेत त्यांनी मला भरपूर समजवलं की ठीक आहे, असू दे, आत्ता नाही झालं वेट करू आपण, 2 महिन्यांनी पुन्हा होईल, काही हरकत नाही, आज नाही झालं उद्या होईल, पण तू हरू नको, तू व्हिडिओ पोस्ट करत राहा, थकून जाऊ नको किंवा हिरमूस करून नको घेऊ तुझा, आज नाही तरी उद्या होणारच आहे. म्हणून मग मी 2 दिवस गेले, 4 दिवस गेले, थोडंसं सांभाळले आणि मग पुन्हा मी जोमानं व्हिडिओज टाकायला सुरुवात केली. तर माझ्या चॅनलवरती आता बरेच वेगवेगळे कंटेंटचे व्हिडिओ असतात आणि शॉर्ट्स व्हिडिओमध्ये सुद्धा कॉमेडी व्हिडिओसुद्धा असतात, स्वतःचे वेगवेगळे कंटेंट असतात. असे मी वेगवेगळे कंटेंटचे व्हिडिओज पोस्ट करत असते. तुम्ही चेक नसतील केले तर जाऊन चेक करा. डेली व्लॉगिंग असेल, रुटीन असेल, असे बरेच. आणि व्हिडिओ फक्त बनवला की टाकलं असं नसतं. व्हिडिओ बनवल्यानंतर त्याचे शॉर्ट थोडे थोडे क्लिप्स घ्यावे लागतात, ते आपल्याला एडिट करावे लागतात, त्याला स्वतःचा कधी कधी व्हॉइस द्यावा लागतो किंवा समोरून स्वतः बोलावं लागतं. असे भरपूर गोष्टी असतात ज्या आपल्याला फेस कराव्या लागतात. त्यानंतर एक व्हिडिओ बनतो, 10 मिनिटाचा असेल, 15 मिनिटाचा असेल. बघताना आपल्याला सोपं वाटतं, तितका तो व्हिडिओ सोपा नसतो. तर एवढी सगळी मेहनत घेतल्यानंतर असं झालं की मग खूप मनाला लागतात गोष्टी. तर तसं झालं. मग त्यानंतर मी पुन्हा 2 महिने वाट बघितली, 2 महिन्यांनी पुन्हा अप्लाय केलं. त्यानंतर माझा channelmonitize झाला. Channelmonitize झाला म्हणजे त्यावेळी मी इतकी आनंदी होते की मी आधीच सगळ्यांना सांगून बसले की माझा channelmonitize झाला, channelmonitize झाला. पण फक्त channelmonitize होऊन उपयोग नसतो, त्याच्यानंतर सुद्धा पुढे भरपूर प्रोसेस असते जी आपल्याला फॉलो करायची असते. पण त्यानंतर माझ्याकडून पुन्हा एकदा चूक झाली आणि माझा चॅनल पुन्हा डिमॉनिटाईज झाला. तर आता पुन्हा channelmonitize झाला, मग पुन्हा म्हणजे माझ्याकडूनच चूक झाली होती, तर ती चूक काय झाली, मग त्यानंतर माझा चॅनल पुन्हा मॉनिटाईज झाला की नाही, किंवा मग पेमेंटचं काय झालं, पुढचा काय इश्यू झाला, हे मी तुमच्यासोबत एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन. कारण हा व्हिडिओ आता खूप लाँग होतोय. तर पार्ट हा फर्स्ट आहे, पार्ट सेकंड तुम्ही नक्की बघा माझ्याकडून काय चूक झाली आणि ज्यामुळे माझा चॅनल पुन्हा डिमॉनिटाईज झाला. आणि अशा चुका तुम्ही करू नये म्हणून सेकंड पार्ट बघायला अजिबात विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात, भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि ह्या व्हिडिओचा पार्ट मी नक्कीच पुढे अपलोड करेन, तर तो सुद्धा चेक करायचा असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. चलो बाय.